नमस्कार, आज आपण गौरीला वेगळ्या पद्धतीची साडी घालूया. आडीभर आडी घालून बसलेली गौराई दाखवणार आहे आज मी. ही लेगिन्स आहे, त्याच्यामध्ये कापूस भरलेला आहे आणि पाय जॉईन करून घेतलेत खाली, तारेने बांधलेले आहेत पाय. आता आपण फक्त ते पाय ह्याच्यात घालूया. बरोबर मध्ये. बरोबर आहे. ते तारे अडकले. आलं. बस. नाही नाही, बरोबर आहे तेवढीच. ठीक आहे, ठेवून देऊ ह्याच्यावर, ते ठेवूया. साडी कशी हे केली ते दाखवते तुम्हाला मी. साडीच्या हे पिन लावून घेतलेले आहे इथे, मिरा घालून घेते. इकडे दर्शन. धर इथे असं जरा. मिरांना पिन लावून घ्यायची. इथे धरपकड असं जरा. इथे एक पिन लावून घ्यायची अजून. नंतर मग एक नाडी बांधून घेऊया आपण पहिले इथे. हे सोड खाली. हां, सोडते. ते इकडनं. पदर थोडा मोठाच घ्यायचा आहे ह्याच्यासाठी.
जरा वेळ असं. आता आपण पाय लावून घेऊया. पहिले पायाला पिना लावायच्या. लेगिन्सला आणि साडीला धरून पिन लावून घ्यायची. अजून एक लावली तरी चालेल. दुसऱ्या पायाला पण लावून घेऊया. ये शरू इकडे जरा. हे खालून फक्त घाल असं, तिकडं खाली घाल. मी पाय उचलते, खाली घाल, घे खाली. ह्या पण पायाला पिन लावायची. आता ही उरलेली साडी जी आहे ती इकडून इकडे घ्यायची मागे, ह्याच्या खाली अडकून घ्यायची अशी, जेणेकरून सुटणार नाही सगळीकडनं. हां, ह्या मिऱ्या नंतर आपण ह्याला ना टाचण्या लावून घेऊया. उजव्या पायाला तार बांधून घेऊया. इथे पाय सटकायला नको म्हणून पिन लावली तर सटकतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच तारेनेच पॅक करते शक्यतो. मी ते खिळा मारून घेतलेला आहे पहिलाच. धर बरं शरू. इथे खिळा मारून घेतलेला आहे.
बसायची जी प्रोसेस असेल.
हा, त्याच्यात ती तार अडकून टाकायची. इकडं आली का?
बस.
हां, पाय हलू नये म्हणून एक थोडंसं आधार देऊया काठीचा. पायाच्या मध्ये. ते टाचणी घे ना शरू. इथे आपण ना टाचणी लावून घेऊया, जे पॅक होऊन जाईल. हात बोल काय. सरळ आहे का बघा. थोडासा पदर सैल करूया, म्हणजे तो मांडीवर येईल.
मिरी काढून टाकायची म्हणजे थोडंसं सैल सुटेल हा पदर, थोडासा खाली पोट दिसणार नाही. आपण ह्या टाचण्या आहेत ना अशा इथे लावून घेतल्या ना तर मग ते सटकणार नाही. हा पदर आपण असा घेऊन असा टाकूया. कंबरपट्टा लावून घेऊया म्हणजे दिसायला छान दिसेल पुढे. आपण चेहरा लावून घेऊया. आपण गौरीला दागिने घालूया. हे सगळे इमिटेशन ज्वेलरी आहे. पण वेणी लावूया, अजून छान दिसेल.
जास्ती गौराई सुंदर करण्यासाठी.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.